रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाचं कांदा मार्केट राहुरी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये राहुरी येथे आज काय बदल झालेले आहेत, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, राहुरी येथे आज नऊ हजार दोनशे शहाऐंशी कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. नंबर एक प्रतीचे कांदे जे एक हजार अठ्ठेचाळीस गोण्यांमधून आले होते त्याचे बाजारभाव दोन हजार आठशे पाच रुपयापासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत नंबर एक प्रतीचे कांदे आज राहुरी येथे विकले आहेत. तर नंबर दोन प्रतीचे कांदे जे चार हजार आठशे चौऱ्याऐंशी गोण्यांमधून आले होते त्याचे बाजारभाव दोन हजार पाच रुपयापासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज राहुरी येथे निघाले आहेत. तर नंबर तीन प्रतीचे कांदे जे तीन हजार दोनशे सत्त्याऐंशी गोण्यांमधून आले होते त्याचे बाजारभाव पाचशे रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत तीन नंबर कांदे आज राहुरी येथे विकले आहेत. तर गोल्टी पाचशे रुपयापासून जास्तीत जास्त दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज राहुरी येथे विकले आहे. तर जास्तीत जास्त सतरा कांदा गोण्यांना तीन हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटलला बाजारभाव आज राहुरी येथे निघालेला आहे. मित्रांनो, आपण गोण्यावाईज जर कांद्याचे बाजारभाव पाहिले तर पाचशे रुपयापासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत जास्त कांदे आज राहुरी येथे विकलेले आहेत. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये राहुरी येथे कांद्याच्या भावामध्ये किलोमागे सात ते आठ रुपयांची घसरण बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.